शीला.
आवात्याबाई, काय म्हणता?
अगं बाई, बरं वाटायलंय का आता? दुखना झालंय की पाय डोळा वगैरे काय असं जास्त व त्रास होईना झालाय की?
नाही वा आत्याबाई, आता जास्त त्रास होईना झालाय. ते मीना ताईनं सगळं डोक्याला म्हणजे माझ्या डोळ्याला, पायाला, गुडघ्याची मसाज वगैरे करून असं तिनं त्यांनी गरम गरम ते आपलं बॉटलमध्ये पाणी भरलं काचाच्या शिशीमध्ये आणि त्याला असं वाफ करू करू माझ्या पायाला लावलं, जरासं डोळ्याला लावलं, ते कुठं तेव्हा मला बरं वाटलं बघा. आणि आता ते डोळ्यावरचं ते कमी बी झालं बघा, सुजलं होतं ते. आता थोडं हलकं हलकं आतमधून थोडं जळजळ करायले बघा डोळा माझा. आता रात्रभर झोप भेटली की ते होऊन जाईन क्लिअर, तेवढं काही त्रास होईना झालाय. ते मीनाताईनं सगळं लावून व्यवस्थित करून दिलं बघा. आता आता बरं वाटायले हो माय.
चल माय, बरं झालं ग माय, थोडक्यात वाचलं शिला, लय थोडक्यात वाचलं बघ. डोळ्या बिळ्यामधात लय आतमध्येपर्यंत लागला असतं ना आणि गुडघ्यावर लय जोरात मार बसला असताना, दगडं नुसते तिथं आणि दार दगडं होते, लय महागात पडला असतं ग शिला. त्यामुळं तुला म्हणू लागली शांता की जाऊ नको पाण्यामध्ये. तू बसली होती तोपर्यंत ठीक आहे, पण तू म्हणू लागली मला इकडं जायचंय, त्या दगडावर जायचंय, इकडं जायचंय, तिकडं जायचंय, मग ते सगळ्यालाच भीती वाटू लागली. कसं आपल्याला तेवढ्या सवयी नाहीत बाय कधी पाण्यामध्ये उतरून असं इतका वेळ थांबायचं, हे ते करायचं, म्हणून जीवाला भीती वाटू लागली ग माय. थोडक्यात गेलं ते बरं झालं, जाऊ दे. पिढा आली न गेली तशीच निघून, ते लय हे झालं थोडक्यामध्ये. आता अशी घाई करत जाऊ नको कुठं, होत राहते, सुरक्षित चालायचं, सुरक्षित पुढं बघून राहायचं ग माय, लेकरू हाय तुझ्या पाठीशी, ठीक आहे ना माय?
हो ना आत्याबाई, कोण मुद्दामून करायले हो? मला का शोक आला होता का पाण्यामध्ये जाऊन पडायचा? उगा आता आपण तितक्या दुरून इकडे फिरायला आलो आणि तेवढं जर करणं होईना गेलं तर मग कशाला आत्याबाई, तुम्ही मला सांगा बरं. आल्यावर पाण्यामध्ये इकडं तिकडं बसा वाटतंय, खेळा वाटतंय. हा, घरी तर कामं सुधरत नाही, तर दिवसभर संपत नाही, तर म्हणून जरासा येळ काढला आणि इकडं आलो बाहेर फिरायला, तर मग फिरा वाटणार का? तुम्ही सांगा बरं आत्याबाई मला. हा, मला जावा वाटलं म्हणून मी गेले, आता मला तरी काय माहीत होतं त्याच्यामध्ये मी जाऊन पडल वगैरे म्हणून. आता होऊ नये तशी गोष्ट झाली, मात्र आता बघितलं नाही का आत्याबाई, मोठ्या आत्याबाई कशा बोलायला, आता त्याला वाटायला पाहिजे ना थोडं तरी की बाबा जाऊ दे शिला पडली, रागवायचं काय म्हणून. अशा टायमाला एका आईसारखं सांभाळून घ्यावं लागते आत्याबाई, तुम्हाला माहिती आहे. जसं तुम्ही कसं आता प्रेमानं बोलता, प्रेमळ शब्दानं असं शब्द यूज करून तुम्ही व्यवस्थित राहता, बोलता, चांगलं वाटते असं. म्हणजे आईची तर आता आठवण येत नाही, नाही तर अशा टायमाला जर सासूच वरून टोमणे मारू लागली तर मग आत्याबाई तुम्ही मला सांगा बरं, वाईट वाटते की नाही? मी मी म्हणजे मला त्या टायमाला असं वाटलं की माझ्यासोबत कोणीच नाही काय की, माहिती आहे का, असं आत्याबाईनं रागवायला नव्हतं पाहिजे. पण जाऊ दे, आता मोठ्या हातात त्या फडफड बोलतात, आता त्याची सवयच आहे तशी, म्हणून सगळ्या गोष्टी असंच आपण पोटामध्ये घालतो.
तुम्ही जरा समजून सांगा की आत्याबाईला, मोठ्या आत्याबाईला प्लीज आत्याबाई तुम्ही समजून सांगितलं ना तर थोडा तरी फरक पडेल हो. बाबा बोलून बोलून थकून गेले त्याला. अशा टायमाला त्याचा सपोर्ट पाहिजे. पडलं म्हणजे आता आपल्या हातात असते का तुम्ही सांगा ना. चुकून झालं आता माझ्यानं होऊ नये तशी गोष्ट झाली, मला माहीत आहे लेकरू आहे माझ्या पाठीशी, पण आलो फिरायला तर थोडासा एन्जॉयमेंट कोणाला करा वाटत नाही, सगळ्यालाच करा वाटते. झालं मात्र आता त्याला म्हणा ना कोणाच्या देखत आहे कवाय काही बोलत राहतात, आता बोलू नका म्हणून तेवढं तरी सांगा की घरची गोष्ट वेगळी राहते, कोणी नसते काही नसते, काही वाटत नाही तर चार लोक तोंडाकडे बघतात, बोलताना बघताना चांगलं नाही वाटत. बघितलं ना गार्डनमध्ये बी त्यांनी किती मला सुनावलं ऐकवलं, तरी मी शांत बसून होते की तिथं एका शब्दानं तर कोणाला काही बोलले नाही. प्लीज जरा तुम्ही समजून सांगा त्या बाई.
हो हो, तू काय काळजी करू नको, मी बोलते शांताला जायच्या आधी. मी तिकडं जावं म्हणलं होतं, आता इकूनच ह्याला बोलून घेऊ काय की मी बी जाते तिकडं. आता जायच्या आधी समजून सांगते शीला, तेवढं काय काळजी करू नको तू.
आणि कुठं?
अगं घरी ग.
नका आत्या बाई आताच म्हणजे तुम्ही जा, तुम्हाला जायचं असेल तर, पण एक दिवस एक रात्र घरी चला आणि सगळं ते सगळं समजून सांगा गड्या, नंतर तुम्ही जा कुठं जायचं ते. पण एकदा आत्याबाईला सगळं व्यवस्थित समजून सांगा बघा. त्या शेवंता ताई बी घरात आलं तेव्हापासून खूप भांडणं व्हायले, तर शेवंता ताईला तुम्ही जरा समजून सांगा म्हणाव घरी, म्हणजे आता त्या आल्या तर व्यवस्थित राहायला सांगा गड्या तुम्ही. कसं त्या आहेत तर त्याचं घर मायबापाचं व्हाय तर त्याने रुबाब दाखवू नये, आम्ही का कामं करणार की काय बरं. तुम्ही जरा सगळं व्यवस्थित समजून सांगा. मी जोपर्यंत तुम्ही सांगणार नाही तोपर्यंत मी तुम्हाला कुठंच जाऊ देणार नाही बघा.
<laughs> बरं बरं, सगळं समजून सांगते, एवढं काय काळजी करू नको. हां, मी सगळं सांगते बघा, एवढं काय टेन्शन घेऊ नको तू.
हाय की नाही हो माय ताई? हो आत्याबाई, हो आत्याबाई, कसं आहे माहीत आहे का, तुम्ही एक रात्र इथून चला, इकडे इकून इकडे जाऊ नका आणि घरी जरा सगळं मॅटर जे आहे ना जरा व्यवस्थित सगळं सुधार करा त्या सगळ्या गोष्टीमध्ये. काय कारण कसं आहे माहिती आहे का आत्याबाई, तुम्ही जसं प्रेमानं बोलता सगळं म्हणजे एका लेकीसारखं वागवता ना, ती गोष्ट त्याच्यामध्ये नाही बघा. आता आत्याबाई शेवंताताईचं सगळं ऐकतात आणि मग फडफड आम्हाला काही बोलतात, कोणत्याही गोष्टीवरून बोलतात, कामच बराबर केले नाही, भांडेच बराबर घासले नाही, कपडेच बराबर धुतले नाही, त्याच्या घड्याच का बराबर मारल्या नाही, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे प्रत्येक एकही गोष्ट अशा सोडणार नाही की तिथं नुक्स काढणार नाहीत किंवा एखादी चुकी काढणार नाहीत, असं होणारच नाही. कारण त्या शेवंताताई सगळं लावून द्यायला आता त्या गोष्टीमुळे ना घरामध्ये आत्याबाई भांडणं होऊ नये. मला वाटते तुमची बहीण पण आहे ना, मग मला वाटते त्याला काही बोलू नये गड्या, तुमच्या तोंडाकडे तरी बघून मला वाटते त्याला काही बोलू नये. मग घरामध्ये भांडणं झाले त्यानं बोल लागले तर आम्ही ऐकून घेणारे हा का मग मला सांगा बरं आत्याबाई. आमच्या तोंडातून शब्द निघतातच, काही ना काहीतरी निघतील शब्द. उगं भांडणं कशाला काय करण्यात अर्थ आहे का सांगा बरं मला. ते मेन म्हणजे सगळ्यात मोठा पॉईंट आहे शेवंताताईचा. त्या जर व्यवस्थित राहिल्या ना तर घरात भांडणं होणारच नाहीत. आता आत्याबाईचा आम्हाला पहिल्यापासूनच स्वभाव माहीत आहे, ते आलं तेव्हापासून तर जास्तच करायला. आता एरवी ना त्याला म्हणजे एवढं करायचं आणि एवढं बोलायचं काही म्हणजे एवढं हे कळत नाही. घरातल्या घरात छोट्या मोठ्या गोष्टी होतात, आता त्या आम्ही त्याला गिनतही नाही आणि मानतही नाही आम्ही त्या गोष्टीसाठी. पण ते शेवंताबाई आल्यात का तेव्हापासून एकाला दोन, दोनाला तीन आणि दोन चाराला तीनाला चार अशा लावून द्यायलात, भांडणं घरात लावायलात बघा. ते काय बरं वाटणं आलंय आम्हाला. तर तुम्ही काही बी करून सगळं समजून सांगा. आता ह्याच गोष्टी आम्ही आमच्या नवऱ्याला सांगितल्या आणि मग नवऱ्यानं आमच्या त्याच्या बहिणीला बोलल्या बा माईला बोलल्या, तर ते योग्य आहे का मला सांगा? किती घरामध्ये मग ताडातोड होऊन जाईल सगळ्या गोष्टीची. त्यापेक्षा ना तुम्ही मोठ्या धाट्या ह्या घरामध्ये समजून सांगा आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून जा. कारण ह्या रोज रोज सहन करणं आता सहनशीलतेच्या बाहेर झाले बघा. आणि त्याला आता ते राहते असतील त्याच्या, आता ते दादा ते बाहेर देशात गेलेत म्हणून काय आहे त्याचं, ते खरं काय आहे आणि खोटं काय आहे मला तर वाटत नाही त्याचं. पण तुम्ही सगळं व्यवस्थित करून गेला म्हणजे कसं तर ते थोडंसं तरी असर पडेल बघा. आणि आता यायला सांगा, मग परत घरामध्ये ते बोलणार आईला, ताईला बोलतील, भांडणं होतील. आत्याबाई म्हणतील तूच लेकाचे कानं भरून दिलेत, माझ्या लेकाचे कानं भरून दिलेत, बहीण भावामध्ये भांडणं लावायली असं असं तसं सगळ्या गोष्टी निघतील आत्याबाई पुढं. त्यामुळं तुम्ही काय करा की ह्या गोष्टीला ना तुम्ही हातामध्ये घेऊन ते सगळ्या मॅटर ते तुम्ही जरासं बघा, चेक करा आणि सगळं सुधार करून त्याच्यामध्ये मग जा आत्याबाई. आम्ही काही तुम्हाला एका गोष्टीसाठी थांबवणार, पण आम्ही बोलायला गेलं की घरात लई भांडणं होतील. तुम्ही या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका, लक्ष देऊन सगळं करून जागड्या तुम्ही. हा
काय बोलावं मा शांताला, तरी मी सगळं बोलूनच जाते बघ. काही काळजी करू नका तुम्ही दोघे बी. समजून सांगते तिला. मात्र आता ते म्हणतात ना, आता माझी बहीणच होय, मात्र कुत्र्याची शेपूट वाकडी ते वाकडीच राहते, ते काय चुकीचं नाही बघ. तिला किती समजून सांगितलं आणि काही जरी केलं ना तर तिची सवय जाणार नाही. आता म्हणतात ना, दातही आपले आणि होटही आपलं आणि तोंडही आपलंच आहे, तर ते बोलता येईना आणि कोणाला म्हणता येईना असं झालंय. तरी मी शांता शेवंताला समजून सांगते सगळ्या गोष्टी, तुम्ही काही काळजी करू नका. आणि बाबाला तुझ्या म्हणजे भाऊजीला माझ्या बसवते पुढं, सगळं समजून सांगते, बघते किती किती असर होते काय नाही ते. मग पुढचं पुढं देव जाणे. आता ऐकच ना गेल्यावर कोण काय करणार आहे मला सांगा बरं पोरीवा.
काय झालं ग, कोणाच्या चुगल्या चालल्या आता इथं? माय बाई, आत्याबाईनं ऐकलं का नसेल सगळं?
कोणाच्या चुगल्या काय? आम्हाला काय काम धंदे हात की नाही शांता? येऊन फटकन बोलायचं असं. अगं हा तुझा स्वभाव तर सोड म्हणायलो तुला. आम्हाला काय काम धंदे नाही की काय तुझ्या चुगल्या करायला? हा येऊन गपचूप ऐकायचं असतं ना, मग आम्ही तुझ्या चुगल्या करायलो की काय म्हणून फडकन येऊन विचारतीस बोलतीस लग्या.
नाही मला वाटलं माय बसल्या म्हणलं आता रात्रीच्या टायमाला एका साईडला जेवायला आल्या नाही काही नाही म्हणलं आमच्या सोबत, भुका बिका नसतील तुमच्या, तुमचे पोट भरले असतील म्हणलं, एकमेकीच्या चाड्या आणि चुगल्या लावल्या तर असतील तर नाही का, त्याच्यानं तुमचे पोट भरतात.
जेवायला म्हणून तर आल्या नाही तुम्ही. या सांगितलं होतं यायला की बाई 8:30-9च्या दरम्यान या. इथं येऊन तुम्ही बसले गप. जेवायचं नाही वाटतं तुम्हाला?
नाही वाट्या बाई, आता जस्ट आम्ही येऊच लागलो जेवायला. ते दुपारी आपण ते तिथं खाल्लं नव्हतं का, तर ते झिरलं नव्हतं, असं ढेकरं येऊ लागले. शिलाला म्हणलं तुला जेवायचं तर चल म्हणलं जाऊता, तर ती म्हणली मला भूक नाही म्हणली, त्याचं सगळ्याचं होऊ दे म्हणली. मग तितक्यामध्ये ह्या आत्याबाई बी आल्या ना, आत्याबाई म्हणल्या की आपण मग तुमच्यासोबतच मी बसते जेवायला, मला काही जास्त भूक नाही काही नाही, त्याचं होऊ दे म्हणली. पहिल्यांदा मग होऊ द्या म्हणल्या त्याचं पहिले, आणि मग आपण बसूता. बाकी बस इकडचं तेच विचार चालला होता की म्हणजे शिलाला कुठं लागलं काय नाही, हेच विचार करू लागलो आम्ही, हेच बोलू लागलो. तितक्यात तुम्ही आल्या बघा. बाकी असं काही नाही वा त्या बाई. हो हो, हेच आमचा विषय चालला होता. तर आता जाऊन जेवता आम्ही. तुमचं झालं का जेवण? झालंय आमचं जेवण, जाऊन जेवा नाही तर चक्रा येऊन पडसाल. हो चलो आम्ही. चला वा त्या बाई जाऊन जेवता.
हो हो चला.
आई जर मावशीला सोडलं तर ह्या दोघी गधड्या आपल्याच बद्दल बोलत असतील, मला 100% गॅरंटी आहे बघ. आपली चुगली करत असतील मावशीपाशी, मला लय पूर्ण विश्वास आहे. ह्याच्या तोंडावरून कळू लागलं की आल्याच्या नंतर कशी चापलूसी केली आहे ना, मला 100% माहित आहे आपल्या दोघीची चुगली करू लागल्या बघ, मी विश्वासानं सांगू शकते तुला.
तुला काय वाटते मला समजत नाही? मला सगळं कळालं. हे आपल्याबद्दलच बोलू लागले आता. आता इथं तुझी मावशी होती म्हणून मी काही बोलले नाही. जाऊ दे आता, तिकडं घरी गेल्यावर बघ की कशी या दोघीची ताडातोड करते, दोघीला एकमेकींपासून दूर करते. दोघीचा अठ्ठा केलाय ना, त्यामुळं आपल्या दोघीला त्रास द्यायला आता दोघीजणी. तिकडं गेलं की बघ की दोघींमध्ये भांडणं कसे लावते घरामध्ये.
या दोघीमध्ये भांडणं लावण्याचे खूप गरजेचे आहेत, नाही तर दोघीचा अठ्ठा करतील ना आपल्या दोघीलाच घराच्या बाहेर काढतील. त्यामुळं बराबर आपण मी बी तुझ्या साथ देतो आई, घरी गेल्याच्या नंतर मी बी तुझ्यासोबतच आहे बघ. या दोघीमध्ये असे भांडणं लावताना दोघीची ताडातोडच करून टाकूता.
तेच विचार चाललाय माझा. जा आता जाऊन झोप, आराम कर, उद्या सकाळी निघायचे आपल्याला.
दाल खिचडी बरी दिसायली इथली.
आधी खाऊन बघ कशी हाय काय नाही ते सांग मला. मी पण दाल खिचडी मागवते, पण मला ते मच्छी खायची लई इच्छा होऊ लागली म्हणून मी माशी मागवली. बघ कशी हाय काय नाही आता बघावं म्हणलं हॉटेलमधली. घरी तर आपण करतो मसालेदार मस्तपैकी फ्राय, आता इथली टेस्ट करून बघावं एकदा काय हाय कशी नाही ते, नाही का?
माय मला माशी तर बिलकुल आवडत नाही खायला. ते काय खाताना बरी लागते म्हणा, मात्र ते नंतर असा वास मारते घरामध्ये, 2 दिवस माझ्या डोक्याचा वासच जात नाही, चक्कर आल्यासारखीच होते, मळमळ होत राहते नुसतं, मला काय ते जमत नाही गड्या.
पहिले आवडायची मला, म्हणजे असं जास्त नाही आवडली कधी, पण पहिले खात होते कधी मधी कधी मधी, नंतर ते एकदमच हिकी बसल्यासारखी झाली मला. त्यामुळं मग तेव्हापासून ते मला मच्छी खायची म्हणजे इच्छाच होत नाही. किती आता बाबा घरात आणतात, आत्याबाई आणतात, आई घरात आणतात माशी, पण म्हणजे ते असं इच्छा होतच नाही मला माझी खायची. मला ते चिकन मटन अंडी वगैरे बरे वाटतात, ते खाते मी म्हणा, पण ते माशीचा घरात ते वास येते भांडायचा मला, तर मग ते कोणत्या गिलासानं पाणी पिवा वाटणार काहीच नाही. किती त्याला घासा, लिंबानं घासा, साबणीनं घासा, कहान ते निरमा टाकून घासा, कहा नाही जरी घासलं तरी त्याचा वास जात नाही. ते दोन दोन दिवस घरातला वास जात नाही. मग त्याच्यामुळे मला ना ते इच्छाच होत नाही, खायची इच्छा होत नाही. ज्या दिवशी मछली घरात आणली त्या दिवशी मग ते मी माझं 2-3 बॉटल पाण्याच्या घेऊन जाते इकडं माझ्या रूममध्ये आणि त्यानंच पाणी पिते. मला ते जमतच नाही बघा, आवडतच नाही ते. हिचे पप्पाला खातात ते, तर ते खाल्ल्याच्या नंतर त्याला म्हणते बापा म्हणते ते माझ्या बाटलीनं पाणी वगैरे पिऊ नका म्हणते. त्यामुळं मछली म्हणजे मला पहिलेपासूनच जास्त प्रमाणात आवडत नाही बघा त्या बाई.
नाही ग शिला, मछली खावा, डोळ्यासाठी चांगली राहते, नजर त्यानं तेज होते आणि म्हणजे लवकर पडदा येत नाही काही नाही डोळ्यावर, तर खायला पाहिजे बाई कधी मधी ग. जास्त खाऊ नको, तुला आवडत नसेल तर, मात्र घरात कधी मधी आणली ना तर फ्राय वगैरे तरी केलेली खावावं, कारण कसं डोळ्यावर पडदा लवकर येत नाही आणि तेच डोळे होतात असे, म्हणजे काळं काळं डोळ्याखाली होतही नाही काही नाही. मछली चांगली राहते खायासाठी, खा जावाव कधीतरी. नेहमी नेहमी कोण खायला भेटायले ते अंडे मटण तरी म्हणजे तेवढं आपण आणून खातो, मात्र मछली नेहमी नेहमी आणत नाही काय नाही, तर कधी आणली तर खात जाय, असं वासाचं काही नाही.
बघते आता बाई, आता तेवढं काय आवडत नाही, पण तुम्ही म्हणायला म्हणून कधीतरी खाईल आता. करा की सुरुवात मग खायला आता. हो करा की सुरुवात. आता बाई खा खा तुम्ही, मछली थंडी व्हायची होय, माझी बी दाल खिचडी थंडी व्हायला चाली बघा आता. गरम गरम लय खाता येत नाही काय नाही, जी भाजते माझी. खा तुम्ही बी खा, आम्ही पण सुरुवात करते. आणि तू काय मागवलं ग शिला हे हिरवं हिरवं? ताई हे पालक पनीर आहे ना, त्याच्यामध्ये विथ राईस टाकलाय, म्हणजे ते फ्राय करून लई छान लागते, ही डिश लई छान लागते बघा. तर एकदा खाऊन बघा तुम्ही, मला मला फार आवडते, आई माझी करून द्यायची माझी. त्यामुळं मग मी असंच म्हणलं त्याला की पालक पनीर आहे का, तर ते म्हणले हो आहे. तर मग मी म्हणलं त्याच्यामध्ये राईस फ्राय करून द्या म्हटलं मला. आता हे इथं हॉटेलमध्ये भेटत नाही, मग मी म्हणलं माय इथं पालक पनीर दिसायली, आपल्या घरी तेवढी पालक पनीर टेस्टी होत नाही ना, आता दुकाना हॉटेलमधली म्हणलं की छान राहते. म्हणून मग मी त्याला सांगितलं की राईसमध्ये पनीर, ते पालक पनीरमध्ये राईस टाका म्हणलं माझ्यासाठी, आणि एक प्लेट बनवा म्हणलं. आणि मग त्यानं बनवून अशी आणून दिली बघा ताई.
काय देवा शिला, सकाळी तू पाण्यात पडलीस आणि संध्याकाळच्या टायमाला पालक पनीर आणि राईस बनवून मागायलीस त्या हॉटेलवाल्याला. <laughs> कमाल झाली रे देवा शिला तुझी. <laughs>
लयच बाबा मस्ती खोरस गे. बरं आहे, असंच पाहिजे माणूस चुलबुल. <laughs> माय काय होत आहे, तुम्ही बी मजाक उडवायला माझा. पडले तर पडले, तर खाऊ तरी द्या की सुखानं. <laughs>
खा खा लवकर लवकर आता. चला, बस झालं आता बोलणं बिलणं, जाऊन झोपा, सकाळी लवकर निघायचे.
हो हो आता बाई, चला. अय, तुमचं जेवण वगैरे झालं की नाही ग पोरी? वा, लवकर निघा की, काय इथंच राहायचं काय रात्रभर? चला, आवाज दिला नाही तर तमाशा व्हायचा होय परत. मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
मित्रांनो, जरा कमेंट करून कळवा की story कशी वाटते तुम्हाला, कारण प्लीज मी खूप मेहनतीने ही story बनवते, ही कहाणी बनवते आणि मला कळायला पाहिजे की कुठे कमतरता आहे माझ्या स्टोरीमध्ये. प्लीज तुम्ही कळवा.
बाय बाय मित्रांनो, पुन्हा भेटू. बाय.